चला तर मंडळी, अगदी बोटाने चाटून खासाल इतकी चवदार आणि टेस्टी लागणारी, झटपट बनणारी, 1-2 कुकरच्या शिट्टीमध्ये तयार होणारी ही भाजी आहे. तुम्हाला वाटत असेल नेमकी कोणती भाजी आहे, तर आज आपण मस्त दम आलूची भाजी बनवणार आहे. एकदम टेस्टी लागते. तर चला, मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी मार्केटमधून अगदी छोट्या साईजचे जे बटाटे असते ना ते आणलेले आहे. खूप दिवसाच्या नंतर मला हे बटाटे मिळाले होते आणि ते मी घेऊन आले. घेऊन आल्यानंतर त्यामध्ये जे घाण असतं ते आपल्याला पाण्याने एकदम स्वच्छ करून घ्यायचे आहे, कारण की आपण कुकरच्या सिटीमध्ये मसाले आणि बटाटे सोबतच शिजून घेणार आहे. त्यामुळे जेवढे स्वच्छ धुवून घेता येईल तेवढे स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर एका कुकरमध्ये टाकून घेतले. सोबतच आपल्याला किमान अर्धा ते 1 लिटर पाणी त्यामध्ये टाकायचं आहे शिजण्यासाठी. आता जो मसाला लागणार आहे तो बघा, कांदा, काजू, लसूण, टोमॅटो, बेडगी मिरची, अद्रक हे सर्व मसाले टाकणार आहे. आपल्याला ग्रेव्ही ज्याप्रमाणे घट्ट पातळ लागते त्याप्रमाणे आपल्याला हे मसाल्याचं प्रमाण वापरायचं आहे. मी किमान 2 टोमॅटो टाकलेले आहे कट करून, त्यासोबतच 4 ते 5 बेडगी मिरची टाकलेली आहे आणि थोडेसे काजू आणि लसणाच्या पाकळ्या, कांदे हे जे सर्व जो मसाला आहे आपण हे किमान 2 कुकरच्या शिट्टी होईपर्यंत शिजून घेणार आहे. झटपट बनते, मसाला खूप जास्त काही वेगळा भाजत न बसण्यापेक्षा एकदम झटपट ही भाजी तयार होते. तर चला आता कुकरच्या किमान आपल्याला 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे. या पद्धतीनुसार मी कुकरच्या अगदी 2 शिट्ट्या होऊन दिल्या. आता पुढची तयारी करूया. त्यासाठी एका वाटीभर आपल्याला दही घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला 1 चमचा तिखट, 1 चमचा हळद, आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी जादा करू शकतात. त्यासोबतच आपल्याला 1 चमचा धने पावडर घ्यायचा आहे, 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे आणि कसुरी मेथी घ्यायची आहे. कसुरी मेथी घेऊन आपल्याला सर्व मिश्रण हे एकदम असं मिक्स करायचं आहे. या पद्धतीनुसार सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर आपल्याला कुकरच्या शिट्टीमध्ये जे आपण शिजायला बटाटे टाकले होते ते एकदम मस्त असे वाफवून घेतले. खूप जास्तीच्या शिट्ट्या होऊन द्यायच्या नाही, नाही तर गाळा गाळा होऊ शकतो पूर्ण मसाला आणि बटाटे पण. आपल्याला बटाटे जे आहे ते अगदी 1 ते 2 कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत शिजून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची साल काढायला सोपं जाईल आणि ते एकदम गोल गोल मस्त राहतील, नाही तर गाळा होण्याची शक्यता असते. तर हे बघा, एकदम परफेक्ट या पद्धतीनुसार आपल्याला बटाटे शिजून घ्यायचे आहे. आता जो मसाला आपण काढला होता कुकरमधला बाजूला तो पूर्ण मिक्सरमधून अगदी प्लेन असा फिरवून घ्यायचा आहे आणि बटाट्याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. सर्व बटाट्याचे साल काढल्यानंतर एक काट्याचा चमचा घ्यायचा आणि त्यामध्ये होल पाडायचे आहे. त्यामुळे जी आपण ग्रेव्ही तयार करतो ना त्याची टेस्ट त्यामध्ये एकदम मस्त लागते. तर चला आता सर्व बटाट्याचे साल काढून घेऊया आणि त्याला होल पाडून घेतले. आता एक कढाई ठेवायची आहे आपल्याला. कढाईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि सर्व बटाटे पुन्हा तेलामध्ये थोडंसं असं परतून घ्यायचे आहे. त्यामुळे अजूनच चवदार आणि टेस्टी भाजी लागते.
आता सर्व बटाटे परतून घेतल्यानंतर मी पुन्हा एका डिशमध्ये काढून घेतले आणि त्याच कढाईमध्ये आपल्याला आपण जो मसाला मिक्सरमधून फिरवलेला आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. झटपट पद्धतीने अगदी मस्त हा ग्रेव्हीदार मसाला तयार होतो. खूप जास्त वेळ आपल्याला वेगळा परतून न घेता अगदी कुकरच्या शिट्टीमध्येच तयार होणारा हा मसाला तयार झालेला आहे. दिसायला पण खूप भारी दिसतो. आता आपण जो कसुरी मेथी आणि दहीचा मसाला तयार केलेला होता तो पण मी त्यामध्ये टाकून घेतला. थोडंसं पाणी टाकलं आणि छान असं तेल सुटेपर्यंत मस्त मसाला परतून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जे आपण मस्त एकदम टेस्टी लागणारे आजचे त्यामध्ये टाकणार आहे आलू. तर एकदम झटपट पद्धतीने खूप चवदार लागणारी आजची आपली दम आलूची भाजी एकदम झटपट पद्धतीने तयार झाली. त्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकली की अजूनच चवदार होते. अगदी हॉटेलसारखी एकदम मस्त ग्रेव्हीदार आजची आपली भाजी खूप झटपट पद्धतीने तयार झालेली आहे. तर चला, आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच रेसिपी एकदा नक्की करून बघा. खूप चवदार लागते, टेस्टी लागते. तुम्ही नेहमीसाठी एकदम या पद्धतीनुसार भाजी करू शकतात, खूपच मुलांना आवडती. तर चला, पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तर अशाच नवीन रेसिपी करत राहा, खात राहा. Bye bye.